इचलकरंजीतील मुख्य मार्गासह गल्लीबोळातील रस्ते खड्डेमय बनलेत. खराब रस्त्यांमुळे लहान मोठे अपघात वारंवार होत आहेत. धुळीमुळे नागरिक हैराण झालेत. याबाबतच्या वाढत्या तक्रारींची दखल घेऊन महापालिकेनं रस्ते पॅचवर्कचं काम सुरू केलंय. मात्र पॅचवर्कसाठी मातीयुक्त खडी वापरली जात असल्यानं रस्ते काम निकृष्ट होत आहे. त्यामुळं सुरक्षित प्रवासासाठी प्रशासनानं दर्जेदार रस्ते करून अपघात, धुळीपासून नागरिकांची मुक्तता करावी अशी मागणी होतीये. वस्त्रोद्योग आणि त्याच्याशी निगडीत उद्योग व्यवसाय तसंच अनेक शिक्षण संस्थांमुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून इचलकरंजीत येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. मात्र शहरात त्यांचं खड्डेमय रस्त्यातून स्वागत होत आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागते. त्यातून अनेकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतोय. पावसाळा संपल्यानंतर प्रशासनानं खड्डे पॅचवर्क करून मलमपट्टी केली, पण या कामात कुठं खडी आणि कुठं डांबर हे शोधावं लागत होतं. परिणामी पुन्हा रस्ते खड्डेमय झाले. आता पुन्हा रस्ते पॅचवर्कचं काम सुरू असलं तरी मातीयुक्त खडी वापरली जातीये. त्यामुळे खडी निघून पुन्हा रस्ते खड्डेमय होत आहेत. अनेक ठिकाणी जलवाहिनीसाठी रस्ता खोदण्यात आलाय. शहरातील मुख्य मार्गासह गल्लीबोळातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. विशेषतः स्टेशन मार्ग, सांगली मार्ग, ring road, Kalanagar ring road यासह मुख्य मार्गावर तर वारंवार अवजड वाहनं अडकून पडतात. यामुळे तासनतास वाहतूक विस्कळीत होण्याचं प्रमाणही वाढलंय. आजही स्टेशन मार्गावर अवजड ट्रक अडकून पडला होता. क्रेनच्या साहाय्यानं हा ट्रक बाजूला केल्यावर या मार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. एकूणच खड्डेमय रस्ते आणि निकृष्ट रस्ते कामाचा नागरिकांना त्रास होत असल्यानं प्रशासनानं सुरक्षित प्रवासासाठी दर्जेदार रस्ते करून अपघात, धुळीपासून नागरिकांची मुक्तता करण्याची मागणी होतीये.